नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत की कापसात अशी एक कोणती गोष्ट आहे की ज्याच्यावर फक्त लक्ष ठेवलं आणि त्याच्यावर काम केलं तर आपल्या उत्पन्नात जवळपास तीस ते चाळीस टक्क्यांनी वाढ होते. तसंच आम्ही या चॅनलवरती DadaLad पॅटर्नविषयी खूप व्हिडिओ बनवलेले आहेत. आपण पाहू शकता कसं विदर्भ आणि मराठवाड्या वाड्यातील का बऱ्याच हजारो शेतकऱ्यांनी आमच्यासारख्या कापसाच्या उत्पन्नात वाढ केली. कारण आपण पाहू शकतो जवळपास सात ते आठ वर्षे झाले कापसाच्या उत्पन्नात खूप मोठी घट आणि खर्च वाढत आहे आणि घट खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. यामध्ये आमचा उद्देश एकच आहे की नवीन तंत्रज्ञानाची जोड घेऊन आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्ही शेतकरी आहोत. मागच्या एका व्हिडिओवरती मला एका मित्रानं, शेतकरी भावानं मला कमेंट मारली होती की आमचे सर्व पैसे दुकानदार घेऊन जातो, तुम्ही तुमचं काम करा वगैरे वगैरे अशा काही शब्दात त्यांनी कमेंट केली होती. पण त्या मित्राला मी सांगू इच्छितो की मी एक शेतकरी आहे, मी माझ्या शेतावरती प्रयोग करतो आणि आपणापर्यंत पोहोचवतो. मी कुठल्याही कंपनीचा किंवा दुकानचा प्रचारक नाही अथवा कोणीच नाही. मित्रांनो, आपण कंपनीवाल्यांचे व्हिडिओ पाहतो, ते त्यांच्या औषधांचं ब्रँडिंग करतात, सर्व गोष्टी समजून सांगतात. परंतु आपण शेतकऱ्यांनी जर कोणती गोष्ट आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला तर त्यांना काही मित्र शेतकरी भाऊ आपले त्यांना वेळवाकडं बोलण्याचा प्रयत्न करतात. पण जाऊ द्या, काही हरकत नाही. आपण एका जणाच्या बोलण्यावरून हे थांबवण्याचा थांबवण्याचा प्रयत्न जरी केला तरी आपण थांबणार नाही. आपला उद्देश आहे की लाखो शेतकऱ्यांपर्यंत हा पॅटर्न किंवा नवीन नवीन पद्धती जी आपल्या आपण आपल्या शेतात करतो ती चार चौघात चार लोकांना माहीत पडली पाहिजे, त्यांचाही फायदा झाला पाहिजे, या उद्देशानं आपण हे काम करतो. आणि जी पद्धत जी आम्ही आज आपण सांगणार आहोत की अशी कोणती गोष्ट आहे, त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत निश्चित पहा. होऊ शकते आपल्याला व्हिडिओची क्वालिटी थोडी लो वाटत असेल, परंतु माहिती जास्त कामाची आहे, त्यामुळे व्हिडिओ निश्चित पहा. कारण आमचा मोबाईल थोडा साधा आहे आणि आमच्या शेतातून आम्ही लाईव्ह शूट करून आपल्यासाठी व्हिडिओ बनवतो आणि पाठवतो. त्यामुळे चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा आणि जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, कपाशीच्या झाडामध्ये एक असं काम आहे ज्यावर आपलं लक्ष जात नाही, आणि त्यावर थोडंफार काम जर आपण केलं तर निश्चितपणाने आपल्या उत्पन्नात तीस ते चाळीस टक्क्यांनी वाढ होते. दादालाल पॅटर्न सोडून जर आपण पारंपरिक पद्धतीमध्ये सुद्धा हा जर हे जर काम आपण केलं तर निश्चितपणे वीस ते तीस टक्क्यांनी आपल्या उत्पन्नात वाढ होते. तर आपण ब बघतोय की हे झाड आहे कपाशीचं, याला जी ग फळफांदी लागते ती जवळपास खालून दोन बोट अंतरावर एक फळफांदी, दोन बोट अंतरावर एक फळ फळफांदी, म्हणजे दोन इंचावर एक फळफांदी लागलेली असते. तर आपलं लक्ष लक्ष नसताना पुढे पुढे काय होते की हे तीन इंचावर जाते, तीन इंचावरून चार इंचावर जाते. याचं कारण असं आहे की आपण जे नायट्रोजनयुक्त खतं आपण झाडांना देतो ते जास्त प्रमाणात जर झाले तर त्याचं तुम्ही बघू शकता चार इंचावर ती जाऊ शकते. तर चार इंचावर गेल्याने नुकसान काही नाही, परंतु आपल्या फळफांद्यांची संख्या जी आहे ती कमी होते. आता तुम्ही बघू शकता हे चार इंचावर आहे, समोर अजून वर गेल्यानंतर पुन्हा आम्ही तिला तीन बोटा आणि दोन बोटा दोन इंचावर आणलेला आहे, तीन इंच दोन इंचावर. तर त्याच्यावर आपण काय काम करू शकतो? तर शेतकरी बंधूंनो, शेतात फिरताना आपण निश्चितपणे लक्षात ठेवावं की आपल्या फळफांदीचं अंतर वाढलेलं आहे का, किंवा पाते दोन पात्यांमधील अंतर वाढलेलं आहे का. त्यासाठी आपण एक काम करू शकतो. जर आपल्याला जवळपास तीन ते चार इंचाच्या वर आपल्या फळफांदीचं अंतर वाटलं आणि आपल्या शेताची शेत जमीन जर भारी असेल, कपाशीचं झाड चांगल्या प्रमाणात वाढत असेल तर नायट्रोजनयुक्त खतांचा थोडा वापर कमीच करावा, मी तर हेच सांगेल. अन अन्यथा केलाही जर आपल्याला असं वाटलं की जास्त जास्त अंतर होतं आहे तर आपण याच्यावर घरडा केमिकल्सचा चमत्कार म्हणून येतो आहे, तर ते आपण जवळपास तीन फुटाच्या हाईटवरती जर कपाशीचं झाड असलं तर आपण पंधरा ते वीस मिली घेऊ शकतो. चार फुटाच्या हाईटवरती असलं तर वीस ते पंचवीस मिली घेऊ शकतो आणि पाच फुटाच्या वरती असलं तर आपण तीस ते पस्तीस मिलीसुद्धा याला घेऊ शकतो. पण पाच फुटाच्या वरती आम्ही दादालाल पॅटर्नमध्ये शेंडा खुडायचा सांगतो. तर आम्ही पण आमच्या कपाशीच्या प्लॉटचा आता शेंडा खुडवा खुडणार आहे. जवळपास अजून आठ ते दहा दिवस लागतील. त्यामुळे आपल्याला फायदा काय होतो की फळफांद्यांची संख्या जर वाढली, जर आपण दोन इंचावर एक फळफांदी काढायचासाठी जर काम चांगल्या पद्धतीने जर काम केलं फवारणीमधून तर दोन इंचावर आपली फळफांदी निघाली तर ज्या झाडाला तुम्हाला जवळपास दहा आठ ते दहा फळफांद्या लागायच्या आहेत त्याला तुम्ही पंधरा ते वीस फळफांद्या लागू शकता. पंधरा ते वीस फळफांद्या लागल्या, एका फळफांदीला चार जरी कैऱ्या बोंडे जरी पकडले तरी तुमच्या उत्पादनात निश्चितपणे वाढ होते.